तळवडे येथील जनता विद्यालयाची बारावीतील विद्यार्थिनी शाळेतून घरी जात असताना तिच्यासोबत असं काही घडलं की ते ऐकून तुमच्याही अंगावर काटा येईल. नक्की काय घडलं पुढे पाहण्याआधी आपल्या एम नाईन मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. बारावीतील विद्यार्थिनी शाळेतून घरी जात असताना वडाचे झाड पडून तिचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना तळवडे इथं घडली आहे. सायली सतीश धुरी असं तिचं नाव आहे. या घटनेनंतर तिला त्वरित सावंतवाडी येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मात्र उपचारापूर्वी तिचं निधन झाल्याचं जाहीर करण्यात आलंय. या घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी मोठ्या संख्येने उपजिल्हा रुग्णालयात धाव घेतली. तळवडे बाजारपेठेतील शाळेतून सायली व तिच्या दोन मैत्रिणी घरी परतत होत्या. याचवेळी रस्त्यालगत असलेले वडाचे झाड उन्मळून तिच्या अंगावर पडले. यावेळी काही विद्युत वाहिन्याही तुटून रस्त्यावर पडल्या. त्यामुळे तिचा मृत्यू नक्की झाडाची फांदी पडून जखमी झाल्याने की विद्युत वाहिनीचा स्पर्श झाल्याने याबाबत शंका व्यक्त होत आहे. तिचे वडील सतीश धुरी यांचा होंडावडा बाजारपेठेत पानपट्टीचा स्टॉल आहे. या घटनेची माहिती मिळताच तिचे काका, तिच्या प्रशालेतील शिक्षक व गावातील ग्रामस्थांनी रुग्णालयात धाव घेतली. या दुर्दैवी घटनेमुळे गावात शोककळा व्यक्त होतीये.